मित्रांनो, शेतकऱ्यांना मिळणार आहेत हेक्टरी पंधरा हजार रुपये. शासनातर्फे केंद्रीय मंत्रिमंडळाची एक महत्त्वाची पंचवीस नोव्हेंबरला एक महत्त्वाची बैठक झालेली आहे आणि या बैठकीमध्ये एक महत्त्वाचा निर्णय आणि एक महत्त्वाची योजना सुरू करण्याचं आयोजिलेलं आहे. तर शासनातर्फे असं सांगण्यात आलेलं आहे की शेतकऱ्यांना हेक्टरी पंधरा हजार रुपयाचा फायदा मिळणार आहे. तर ती योजना कोणती आहे, तर ही यो योजना कधीपासून सुरुवात होईल आणि शेतकऱ्यांना प हेक्टरी पंधरा हजार रुपये कधीपासून वाटपाला सुरुवात होणार आहे, त्याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील जे बेल आयकन बटन आहे त्याला दाबायला विसरू नका. तर नमस्कार मित्रांनो, मी राज सूर्यतळ, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, शासन नवनवीन योजना शेतकऱ्यांसाठी आणत असते, परंतु काही शेतकऱ्यांना याचा फायदा देखील होत असतो आणि काहींना फायदा होत नाही. त्यातच मित्रांनो, पंचवीस तारखेला पंचवीस नोव्हेंबरला जवळपास शेतकऱ्यांसाठी केंद्र शासनाची एक महत्त्वाची बैठक झाली आणि या बैठकीत शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची योजना सुरू करण्यात आलेली आहे. तर या योजनेअंतर्गत जवळपास पंधराव्या वित्त आयोगा आयोगापर्यंतचा या योजनेसाठी एकूण खर्च जवळपास दोन हजार चारशे एक्क्याऐंशी कोटी रुपयांचा असणार आहे. तर भारत सरकारचा याच्यासाठी पंधराशे चौऱ्याऐंशी कोटी रुपयांचा वाटा असणार आहे. तर राज्याचा वाटा आठशे सत्त्याण्णव कोटी रुपयाचा वाटा आहे मित्रांनो. सरकारचा पूर्ण देशाचा सोडा मित्रांनो, परंतु आपल्या महाराष्ट्र राज्यासाठी जवळपास आठशे सत्त्याण्णव कोटीचा एवढा खर्च असणार आहे या योजनेसाठी. तर देशभरात नैसर्गिक शेतीला मिशन मोडमध्ये प्रोत्साहन देण्यासाठी भारत सरकारने कृषी आणि कृषी कल्याण मंत्रालयाअंतर्गत प्रायोजित स्वतंत्र योजना म्हणून या योजनेला national mission of natural farming म्हणजे national mission of Nash national mission of natural farming असं नाव या योजनेला देण्यात आलेलं आहे. ही शेतकऱ्यांसाठीच मूळतः योजना आहे मित्रांनो. त्या या योजनेला सुरुवात देखील करण्यात आलेली आहे. तर सर्वांना सुरक्षित सुरक्षित आणि पौष्टिक आहार मिळावे, अन्न मिळावे, त्यासाठी जवळपास या नैसर्गिक शेतीच्या पद्धतीचा म्हणजे त्यांचं सरकारचं काय म्हणणं आहे की सर्वांना व्यवस्थित नैसर्गिक अन्न मिळावं, नॅचरल अन्न मिळावं, त्यासाठी सरकार काय करणार आहे, नॅचरल शेतीला प्रोत्साहन देणार आहे. तर जवळपास नैस नैसर्गिक शेतीमुळे मातीची निरोगी परिसंस्था तयार होईल. म्हणजे त्यांचं पण बरोबर आहे मित्रांनो, जर नैसर्गिक शेती केली तर माती प वगैरे चांगली राहील. मग नैसर्गिक शेतीमुळे जे पिकं वगैरे आहेत, जे खाण्याचे जे भाजीपाल्याचे पिकं वगैरे आहेत, त्यांचंसुद्धा चांगल्या प्रकारे पौष्टिक मिळेल. म्हणजे आपण जे रासायनिक खतं वगैरे वापरतो ते खतं न वापरता तुम्ही नॅचरल पद्धतीने, नैसर्गिक पद्धतीने शेती करा असं शासनाचं म्हणणं आहे. त्यामध्ये जवळपास पुढील दोन वर्षात इच इच्छुक असलेल्या शेतकऱ्यांना म्हणजे इच्छुक इच्छुक असलेल्या ग्रामपंचायतीला पंधरा हजार रुपये क्लस्टरमध्ये ही योजना अंमलबजावणी केली जाईल. म्हणजे पंधरा हजार ग्रामपंचायत इच्छुक ग्राम, आता असं नाही की प्रत्येक गावामध्ये जबरदस्ती शासन ही योजना लागू करणार आहे, परंतु गावातील ग्रामपंचायतीकडे याचं असं सांगण्यात आलेलं आहे की बाबा तुमच्या ग्रामपंचायतीला, तुमच्या गावाला जर ही योजना राबवण्या राबवायची असेल तर तुम्ही नोंदणी करा, असं देखील सांगण्यात येत आहे. तर नैसर्गिक शेतीचा सराव करणारे शेतकरी म्हणजे जे शेतकरी नैसर्गिक शेतीचा सराव करणार आहेत अशांसाठी देखील ही योजना आहे. तर कृषी विज्ञान केंद्रे वगैरे या योजनेअंतर्गत स्थापित करण्यात येणार आहे. तर शेतकऱ्यांना त्यांच्या नैसर्गिक शेती उत्पादनांना बाजारपेठ मिळवून देण्यासाठी एक सोपी प्रमाणपत्र प्रणाली आयोजित करण्यात आलेली आहे. आणि समर्पित सामायिक म्हणजे जे शेतकरी जवळपास नैसर्गिक शेती उत्पादनांचा वापर करणार आहेत तर त्या शेतकऱ्यांसाठी ही योजना फायदेशीर ठरणार आहे. तर त्यांना त्या शेतकऱ्यांना जवळपास हेक्टरी पंधरा हजार रुपये देखील अनुदान मिळणार आहे या योजनेअंतर्गत. म्हणजे अतिशय चांगली योजना आहे मित्रांनो. जे शेतकरी लाभ घेऊ घेणार आहेत, जे शेतकरी यामध्ये नोंदणी करणार आहेत, ज्या शेतकऱ्यांना यामध्ये आवड आहे की बाबा आम्ही रासायनिक शे खतांचा वगैरे वापर करून शेती नाही करणार, आम्ही आमच्या पद्धतीने नैसर्गिक पद्धतीने शेती करणार, असे शेतकरी जे आहेत त्या शेतकऱ्यांना हेक्टरी पंधरा हजार रुपये या योजनेअंतर्गत प्रोत्साहनपर लाभ मिळणार आहे. तर ज्या ग्रामपंचायतींना, ज्या गावाला या योजनेमध्ये सहभाग घ्यायचा आहे तर ही ग्रामपंचायतकडे सोपवण्यात आलेलं आहे. बाबा तुमच्या ग्राम म्हणजे ग्रामपंचायतीला असं विचारण्यात येणार आहे की तुमच्या गावामध्ये ही रो योजना राबवायची का? जर ग्रामपंचायतीचा होकार असला तर ही योजना तुमच्या गावामध्ये राबवण्यात येईल. तर ही अतिशय चांगली योजना आहे मित्रांनो. म्हणजे महायुती सरकार आता निवडून आल्यानंतर मी म्हण अगोदरच्या व्हिडिओमध्ये म्हणलं होतं की महायुती सरकार निवडून आल्यानंतर नंतर शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या योजना काढणार आहे आणि काढतसुद्धा आहे. तर त्यातलीच एक ही योजना म्हणजे नॅशनल फार्मिंग. तर या योजनेअंतर्गत सर्व शेतकऱ्यांना फायदा होईल अशी अपेक्षा ठेवतो आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.